नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा लाडका वाघ नवम हिंदकेसरी बकासुर आता आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसणार व बकासूरचा पायरा कोणासोबत असणार, तर हे सर्व या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला पाहूया बकासुर आता कोणत्या मैदानात पळणार व बकासूरचा पायरा कोणासोबत असणार. मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त तीन तारखेला पेडगाव फाटीवर भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडणार आहे. तर या मैदानातील प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे ते एक लाख रुपये असणार आहे आणि या मैदानात नवम हिंद केसरी बकासुर शंभर टक्के पळणार आहे आणि बकासूरचा पायरा हा टॉपचा नंदी आहे. मित्रांनो, आत्ता सध्या चर्चेत असणारा बैल, टॉपला पळत असणारा बैल म्हणजेच बावधनकरांचा लक्षा. तर या लक्षा आणि सर्जाने मित्रांनो मागील झालेल्या मैदानात एक नंबरचा मान पटकवलेला. बकासूरने सुद्धा मागील झालेल्या मैदानात मेहबूबसोबत तीन नंबरचा मान पटकावलेला. तर बकासूर आणि लक्ष्याची ही जोडी आपल्याला उद्या पेडगाव फाटीवर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर ही जोडी कशी पळेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि ही जोडी जर पळाली तर उद्याच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी होतील का हे आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.